नमस्कार मित्रांनो, योगसूत्राच्या आजच्या भागात मी वर्षा पांडे आपले स्वागत करते. मित्रांनो, आपण सध्या शरीराच्या वेगवेगळ्या भागांवर काही योगा strechings बघत आहोत, जेणेकरून आपल्याला पर्टिक्युलर त्या भागातले जे मसल्स आहेत ते स्ट्रॉंग व्हायला प्लस लवचिक व्हायला मदत होईल. आपण आज बघणार आहोत आपल्या चेहरा, आपले डोळे आणि कान ह्यावर आपण काय योगा strechings करू शकतो ते. दिसायला हे एरियाज जे आहेत हे अतिशय छोटे असे आहेत आणि असं वाटतं की ह्यावर आपण काय करू शकतो, पण ह्या सर्वांवर शरीराच्या प्रत्येक भागावर योगामध्ये आसने सांगितलेले आहेत, काही stretching सांगितलेले आहेत. तर आपण आज बघणार आहोत ह्या तीनही भागांवर आपण जे stretching करू शकतो ते stretching. प्रथम आपण बघूया आपल्या डोळ्यांसाठी काय आपण stretching करू शकतो. डोळ्यांना आपण पूर्ण वर बघायचंय, खाली बघायचंय 5 वेळा. जितके वर जातील तितके वर, जितके खाली येतील तेवढे खाली. याचप्रमाणे आपण बघू लेफ्ट आणि राईट, मान आपण सरळ ठेवत लेफ्ट आणि राईट डोळे पूर्ण घेऊन जायचे आहेत 5 वेळा. आता आपण फिगर ऑफ 8 मध्ये डोळे गोल फिरवणार आहोत, म्हणजे पूर्ण अर्धा गोल झाला की त्याला इकडे आणून उर्वरित अर्धा गोल, याप्रमाणे. याप्रमाणे. आता आपण डोळ्यांच्या पूर्ण कॉर्नर्स वरून बुबुळ फिरवून घेऊ आणि तसं आपण सर्कल काढणार आहोत. एक इमॅजिनरी 0, 1 2 3 4 5. दुसरीकडून 1 2 3 4 आणि 5. आता आपण पहिलं बोट आपल्या भ्रूमध्यावर म्हणजे दोन्ही भुवयांच्या मध्ये ठेवायचं आहे आणि त्याकडे एकटक बघायचं आहे. थोडं मनातल्या मनात अर्धा मिनिट.
अर्धा मिनिट झाला की हेच बोट आपण नोज टिपवर ठेवायचं आहे आणि त्याकडे एकटक बघायचं आहे. एक प्रकारे आपण डोळ्यांसाठी जे त्राटक करतो त्या त्राटक क्रियेमध्ये ही क्रिया येते. अर्धा मिनिट, 1 मिनिट असं बघून त्यानंतर दुसरीकडे नजर न्यायची आहे. आता आपण आपला अंगठा पूर्ण एका साईडला नेऊ आणि आपले डोळ्यांनी फक्त अंगठ्याकडे बघायचं आहे. याचप्रमाणे डाव्या हाताचा दोन्ही हातांचे याप्रमाणे असे कप्स बनवून घ्यायचे आणि हे कप्स ठेवायचे डोळ्यांवर. आता आपण अंधार आपल्याला दिसतोय डोळ्यांसमोर, क्षणात हात बाजूला करून उजेड बघायचा आहे. याप्रमाणे आपण 8 ते 10 वेळा करून घेऊ. अंधार आणि उजेड याकडे बघताना आपल्या डोळ्यातल्या बाहुल्यांना थोडा वेळ लागतो, तो त्यासाठी एक्सरसाइज आहे. याप्रमाणे तसंच डोळे आपण फास्ट याप्रमाणे ब्लिंक करून घ्यायचे, फास्ट, जितके फास्ट होतील त्याप्रमाणे. रिलॅक्स. आता आपण बघूया कानांसाठी आपण 3-4 stretching काय करू शकतो. याप्रमाणेच हातांचे कप्स बनवून दोन्ही कानांवर दाबायचे आणि सोडायचे. एक प्रकारे व्हॅक्यूम क्रिएट होतं. आतमध्ये काही मळ किंवा काही अनावश्यक गोष्टी असतील त्या बाहेर निघायला मदत होईल याप्रमाणे. आता आपण हे जे आपले इयर लोब्स आहेत ह्यांना आपण थोडं असं आतल्या दिशेने आणि बाहेरच्या दिशेने असं थोडं ओढल्यासारखं करायचं आहे, पूर्ण खालपर्यंतची जागा. आता आपलं पहिलं बोट कानात घालून खूप आत दाब न देता पण गोल फिरवून घ्यायचं आहे. कानांसाठी आपण हे stretching करू शकतो.
याशिवाय चेहऱ्याचे काही stretching आहेत, जसं आपला हा गळ्याचा जो भाग आहे याला आपण थोडं आत ओढून ठेवायचं आहे याप्रमाणे बघा, आणि सोडून द्यायचं आहे. थोडंसं आपली जीभ पण ओढल्यासारखी करत आत ओढायचं आहे. रिलीज, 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 असं 4 ते 5 वेळा रिलीज, रिलीज. याप्रमाणे डबल चिनसाठी, तसंच इथे आपली थायरॉइड ग्लँड आहे त्यासाठी पण एक प्रकारे हा व्यायाम होऊ शकतो. आता याबरोबरच आपण ज्याप्रमाणे फिश तोंड आपलं हे करते त्याप्रमाणे याप्रमाणे असं ओढून ठेवायचे दोन्ही गाल आतून. याप्रमाणे 4 ते 5 वेळा दोन्ही गाल पूर्ण श्वास घ्यायचा आहे आणि हवा आत फुलवून गाल फुलवून ठेवायचे आहेत. रिलीज. ज्यावेळेला आपण <clears throat> गाल फुलवून ठेवतोय त्यावेळी श्वास थोडा थांबवून ठेवायचा आहे. 5 वेळा करून घेऊया. त्यानंतर आपला हा हनुवटीचा भाग आणि हा अपर लिप्सचा भाग इथेही आपण याप्रमाणे फुलवून ठेवू शकतो. याप्रमाणे आता संपूर्ण चेहरा दोन्ही हातांनी याप्रमाणे खालून आणि वर हलकासा दाब देत संपूर्ण चेहऱ्यावरून गोलाकार हात फिरवून घ्यायचे आहेत.
आपण सिंहासन आणि व्याघ्रासन अशी दोन आसनं आहेत, ही देखील चेहऱ्यासाठी उत्तम आहेत आणि थायरॉइड ग्लँडसाठी देखील उत्तम आहेत. कशी करायची आपण बघूया. मी वज्रासनात बसले त्याप्रमाणे वज्रासनात बसून घेऊ शकतो किंवा साधी मांडी घालून. मागे पाय आपले क्रॉस झाले पाहिजे आणि समोरचे पाय थोडे दूर, याप्रमाणे पोझिशन घ्यायची आहे. आता दोन्ही हात आपण गुडघ्यांवर दाबून ठेवणार आहोत. ज्याप्रमाणे सिंह गर्जना ह्यात करायला सांगितलेली आहे थायरॉइडसाठी, पण आपण चेहऱ्यासाठी करतोय, तर इथल्या गळ्याच्या आणि या गालांच्या संपूर्ण ज्या मसल्स आहेत त्या सगळ्या ओढून ठेवत आपण जीभ संपूर्ण बाहेर काढणार आहोत. बघा याप्रमाणे. याचबरोबरीने आपण सिंह गर्जना म्हणजे एक असा रोरिंग जो असा साऊंड असतो, जसा आपल्या घशातून येईल तसा जर आपण काढून ठेवला तर आपल्या थायरॉइड ग्लँडला त्याचा फायदा होतो. हा झाला एक एक्सरसाइज ज्याला आपण सिंहासन म्हणतो. आणि दुसरं आहे व्याघ्रासन. व्याघ्रासनाची पण आपण पोझिशन अशी घेऊ शकतो. यामध्ये आता जी जीभ आपण बाहेर काढलेली आहे ती जीभ वरच्या टाळूला लावत आतल्या दिशेने ओढायची आहे. इथे देखील आजूबाजूच्या म्हणजे जबडा असा पूर्ण पसरवून घ्यायचा आहे. इथे देखील आपल्याला पूर्ण ह्या मसल्सवर ताण पडेल अशी स्थिती घ्यायची आहे. याप्रमाणे बघा, याप्रमाणे या दोनही सिंहासन आणि व्याघ्रासनात आपले गाल आणि हा भाग यावर भरपूर ताण पडतो, डबल चिन जायलाही मदत होते, प्लस चेहऱ्याचा जबड्याचा एक शेप असतो आपला, तो शेपही असा प्रॉपरली यायला आपल्याला मदत होते. याशिवायही चेहऱ्याचे आपण बरेच एक्सरसाइजेस करू शकतो. आपण आता जे बघितले ते लोअर जो आपला जॉ आहे आणि गाल ह्यासाठी मेन बघितले आहेत. आता आपण कपाळासाठी काय करू शकू, तर आपल्या मिडल फिंगरनी इथे जे दोन पॉइंट्स आले आहेत पिनॅकल्स, त्यांना हलकासा दाब देत आपण याप्रमाणे गोल फिरवून घ्यायचे. 5 वेळा क्लॉकवाईज, 5 वेळा अँटी क्लॉकवाईज. तसेच मिडल फिंगरनी आपला मध्य काढायचा आहे फोरहेडचा, जिथे आपण म्हणतो आज्ञाचक्र आहे, तर त्या जागी हलकासा दाब देत ह्याला गोल फिरवून घेऊ 5 वेळा क्लॉकवाईज आणि 5 वेळा अँटी क्लॉकवाईज. हे एक प्रकारे प्रेशर पॉइंट्सही आहेत.
याशिवाय आपल्या हातांनीच आपल्या भुवयांच्या वरचा भाग थोडासा याप्रमाणे ओढून घ्यायचा आहे. दोन्ही चिमटीत आपली भुवई पकडत याला थोडंसं प्रेशर देत याप्रमाणे दाबून घ्यायचं आहे. मित्रांनो, आज आपण बघितले चेहऱ्याचे काही योगा stretching. आता यामध्ये चेहरा, चेहऱ्याचा खालचा गळा, दोन्ही कान आणि दोन्ही डोळे यावरचे आपण प्रामुख्याने काय stretching करू शकतो ते बघितले. आपण नियमितपणे करत राहा, चेहऱ्याचे मसल्स आपले टोन होतील आणि चेहरा एका विशिष्ट किंवा जसा हवा ओरिजिनल शेपमध्ये येईल. आजचे stretching आपल्याला चांगले वाटले असल्यास, आवडले असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. हा भाग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि योग करायला विसरू नका. योग करा आणि निरोगी राहा. नमस्कार.